नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, गावडेवाडी परिसरात ऊस पिकाला व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. तर या भागातील प्रगतशील शेतकरी शरदराव गावडे यांनी या ऊस पिकासाठी आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलं. तर अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली कोणती व्हरायटी आहे?
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट आहे. तर आता हा ऊस अ, क- कधी लागवड केली होती आपण?
हे पंचवीस जूनला.
पंचवीस जूनला लागवड केली होती.
हम्म.
तर अ, लागवड केल्यानंतर अ, ऊसाला कधी वापरलं होतं आपली केरन टेक्नॉलॉजी?
महिने, एक महिने.
एक महिना झाल्यानंतर.
हम्म.
त्याच्यानंतर परत
परत स- सरी फोडायला.
सरी फोडायला एकदा वापरली होती.
हां.
तर मग तुम्हाला काय काय अनुभव आला?
अं, लांबी वाढली, जाडी वाढली आणि कॅनॉपी.
म्हणजे कॅनॉपी वाढली. बरं, आता ऊस किती महिन्यात झालाय?
हा साडेदहा पाव साडेदहा महिने झाला.
साडेदहा महिन्यात झालाय. तर अ, साडेदहा महिन्याच्या मानाने तुम्हाला ऊस काय कसा वाटतोय?
साडेदहा महिने चांगला ऊस आहे. एका
तर चांगला ऊस आहे. पण आता तो किती कांड्यावर आहे आपण बघू शकतो. शेतकरी मित्रांनो, ही जाडी बघा. शेतकरी मित्रांनो, ऊसाची ही जाडी बघा, बांबू सारखी जाडी आहे. त्यानंतर आता किती कांड्यावर गेलाय दादा, मोजा बरं एकदा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस कांडी.
पंचवीस सव्वीस कांड्यावर गेला.
आणि पुढची कांडी हां.
तर सोडून दिलं. तर बघा शेतकरी मित्रांनो, बघू शकता प्रत्येक ऊस हा जाडी, त्यानंतर पेऱ्यातलं अंतर, पेऱ्यातलं अंतर सुद्धा चांगले आहे, जाडी सुद्धा चांगली आहे. तर आता तुम्ही त्या दिवशी ऊस पडला होता आपल्याकडे, वादळी पाऊस झाला, तर ते ऊसाचं वजन केलं होतं, तर ते किती भरलं होतं?
हां. हां. त्या ऊसाचं वजन अं, तीन आठशे साठ भरलं होतं.
तीन आठशे साठ, म्हणजे आता साडेदहा अकरा महिन्यात तुमचा ऊस तीन किलो आठशे साठ ग्रॅम भरला होता.
हं. हं. हां. साठ ग्राम भरला होता. हां.
म्हणजे आता समजा आपल्या ऊसाला ज- सात आठ दहा फुटवे असतात आणि तीन किलो प्लस जर ऊस भरला तर आपला ऊस नव्वद ते शंभर टन निघू शकतो.
हं. हं. हं.
तर आता केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहे का?
हा, समाधानी.
तर आपले जे त्यांना काय तुम्ही काय सांगू शकता?
हं. नाही, त्यांनी वापरायला पाहिजे कारण हे चांगलंच आहे.
अपेक्षापेक्षा तर उत्पन्न नक्कीच वाढेल.
हा, आमचं कमी कमी शंभर प्लस व्हायला.
आपल्यामुळे होऊ शकतं का?
हा, होणार ना.
शंभर टक्के.
हा. पावणे चार किलो म्हणजे तीन आठशे होय.
हा, तीन आठशे शकतो एक ऊस.
हा, काही काहीला तीसही पण अं, कांडी काही पुसान.
तीस कांडे आहेत काही ऊस.
हा.
तर आणि आता शेतकरी मित्रांनो, जीवसृष्टी जी भुसभुशीतपणा आहे तो पण वाढलाय. माती बघू शकता.